नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आज मी बनवणार आहे आरोग्यदायी, शक्तिवर्धक, धष्टपुष्ट हाडांसाठी आपल्या पौष्टिक असे दोन प्रकारचे हेल्दी सूप. थंडीच्या दिवसात सर्वांनाच, मग ते लहान असो किंवा वयस्कर, सर्वांसाठी पौष्टिक असे हे दोन सूप आहेत. यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही संपूर्ण बघा. चला आता आपण पहिला सूप बनवायला घेऊया आणि इथं मी तुम्हाला पहिला सूप दाखवलेला आहे. दुसऱ्या सूपची रेसिपी मी पुढे दाखवणार आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. इथं आता गाजर, फ्लॉवर, टोमॅटो घेतलेला आहे, फराशी, बीट, कांदा आणि ब्रोकोली थोडीशी घेतलेली आणि त्यानंतर आपण हे सगळे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण चिरून घ्यायचे आहेत. आता इथं गाजरवरनं सोलून थोडासा सोलायचा आणि त्याचे कट करून घ्यायचा आहे. फ्लॉवरचे तुकडे करून घ्यायचे आहेत, कांदा चिरून घ्यायचा आहे आणि इथं लाल बीट घेतलेला आहे, तोही मी चिरून घेतलेला आहे. आता आपण एका कुकरमध्ये या सर्व भाज्या घालून घ्यायच्या. याचबरोबर यामध्ये एक हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. मध्ये पाणी घालायचे. पाणी घालताना इथं शक्यतो थोडंसं जास्त पाणी घालायचे, कारण की आपल्याला सूप बनवायचं, तर त्यासाठी इथं मी दोन तांब्या भरून पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपण कुकर आहे तो गॅसवरती ठेवून याला तीन शिट्ट्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरला तीन शिट्ट्या झाल्यानंतर थोडासा कुकर थंड झाल्यावरती आपण खोलून बघूया. आता इथं भाज्या आहेत त्या आपल्या परफेक्ट शिजलेल्या आहेत. आता आपण ह्या भाज्या आहेत त्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. एक तर तुम्ही चाळणीवरती काढून ह्या भाज्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू शकता किंवा मग अशा चम्मचच्या साहाय्याने पण काढू शकता. इथे मी थोड्याशा भाज्या आहेत ना त्या कुकरमध्येच ठेवणार आहे आपल्या सूपमध्ये ठेवण्यासाठी आणि बाकीच्या भाज्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यात घालून अशी प्युरी करून घेतलेली. त्यानंतर ही प्युरी आहे ती परत मी जे सूप काढलं होतं त्या सूपामध्ये घालून घेणार आहे. आता इथे बघू शकता आपल्या सूपचा कलर कसा दिसतोय, ते एकदम मस्त असा दिसतोय. आता आपण एक पॅन घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यावरती जिऱ्याची फोडणी घालायची, थोडी हळद घालायची आणि त्यानंतर सूपला फोडणी घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं इथं तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचाही वापर करू शकता. आता इथं मी फोडणीला घातलेले आहे. तुम्हाला यामध्ये जर भाज्या ठेवायच्या नसतील तर सगळ्या भाज्या काढून त्या भाज्या आहेत त्या मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. आता इथं चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि फक्त काळी मिरी घालून घ्यायची. काळी मिरी घालताना थोडीशी कमी घालायची, जर मुलं खाणार असतील लहान तर यामध्ये एकदम कमी काळी मिरी घालायची आहे. तर बघू शकता आता सूपला एक उकळी आलेली आहे. एक पाच ते सात मिनिटं सूपला छानपैकी उकळी काढून घ्यायची. यामध्ये अजिबात कॉर्नफ्लॉवर किंवा कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही. एकदम हेल्दी असा हा सूप तयार होतो आणि खायला अतिशय टेस्टी आणि चविष्ट लागतो. तर नक्की अशा पद्धतीचा सूप एकदा करून बघा. आता आपला सूप ऑलमोस्ट तयार झालेला आहे. एक पाच ते सात मिनिटं उकळी आलेली आहे आणि आता आपण गरमागरम हा सूप आहे तो सर्व करून घ्यायचा आहे. हा सूप आहे तो गरमागरमच सर्व करायचा आहे, अतिशय चविष्ट असा लागतो आणि हा सूप आहे तो छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो आणि अतिशय पौष्टिक असा हा सूप आहे. चला तर मग आपली पहिली रेसिपी सूपची तयार झालेली आणि चविष्ट अशी झालेली, आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया.
आता इथं बघू शकता आपला पहिला सूप तयार झालेला आहे. आता आपण दुसऱ्या सूपची तयारी करूया आणि दुसऱ्या सूपसाठी आपण आता इथं बघितले माझ्या हातात की शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या कट करून घेऊया आणि तुम्हाला साहित्य पण सांगते. इथं शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत चार, गाजर घेतले, टोमॅटो घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. आता शेवग्याच्या शेंगा आहेत त्यावरनं थोड्या थोड्या सोलून घ्यायच्या आहेत आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ह्याचे तुकडे करत असताना इथं शक्यतो जरासे छोटे तुकडे करायचेत, कारण की आपल्याला ते नंतर स्मॅश करता आले पाहिजेत. त्यासाठी तुकडे करताना थोडे छोटे छोटे तुकडे करायचेत आणि शिजले पण पटकन जातात. तर अशा पद्धतीने आपण जी शेवग्याची शेंग आहे ती चांगली कट करून घेतलेली आहे. शेवग्याच्या शेंगेमध्ये आपल्या हाडांसाठी जे पौष्टिक घटक लागतात ते सर्व घटक आहेत ते शेवग्याच्या शेंगेमध्ये असतात आणि हाडांसाठी याचा सूप असतो तो अतिशय पौष्टिक असतो. त्यासाठी नक्की अशा पद्धतीचा सूप एकदा बनवून बघा. आता शेवग्याच्या शेंगा आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण जे गाजर आहे तेही चिरून घेऊया. इथं गाजर चिरताना थोडंसं बारीक पातळ त्याचे काप करून घ्यायचेत, म्हणजे जेणेकरून काय होतं लवकर शिजले पण जातात आणि स्मॅश करताना आपल्याला इझिली स्मॅश करता येतं. तेथे कांदाही मी चिरून घेतलेला आहे. इथे एक छोटा मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटोचे पण तुकडे करून घेतलेले तिथं बघू शकता. आता आपण जे दोन मोठे टोमॅटो घेतले त्यातील मी अर्धा बाजूला ठेवलेला आहे आणि अर्ध गाजर बाजूला ठेवलेले आहे, कारण की चार शेंगा घेतलेल्या तर त्याला असं वाटतं की जास्त टोमॅटो होईल, त्यासाठी मग सूप आपला आंबट होईल, तर त्यासाठी मी टोमॅटो बाजूला काढून ठेवलेले. त्यानंतर एक कुकर घेतलेला आहे. कुकरच्या भांड्यामध्ये हे सगळे आपल्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्यात. त्यामध्ये अर् पाणी घालायचं आवश्यकतेनुसार. त्यानंतर कुकरच्या झाकणाला आतल्या साईडनं असं तेल लावायचं, म्हणजे काय होतं की आपला जो सूप शिजल्यानंतर आहे तो शिट्टी होताना बाहेर निघत नाही अजिबात. इथं बघू शकता इथं मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर कुकर थंड झालेला आहे. आता आपण ह्या ज्या भाज्या आहेत त्या एकदम परफेक्ट अशा आपल्या शिजलेल्या आहेत. आता आपण एका चाळणीवरती काढून घेऊया. आता इथं मी डायरेक्ट खाली ज्या पॅनमध्ये मी सूप करणार आहे तोच पॅन घेतलेला आहे आणि त्यावरती हे आपली पुरणची चाळण असते ती ठेवली आणि त्यावरती ह्या भाज्या ओतून घेतलेल्या आहेत. बघू शकता खाली आपला सूप निघालेला आहे. आता ह्या ज्या राहिलेल्या भाज्या आहेत तर त्याही आपल्याला स्मॅश करून घ्यायच्यात, म्हणजे त्यातील जो अर्क राहिला असेल तोही आपल्या सूपमध्ये उतरेल आणि आपल्याला या सूपमध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा कोणती डाळ घालायची आवश्यकता भासणार नाही. हा सूप आहे तो एकदम असा नॅचरल आणि ओरिजिनल होतो, त्यामुळे यामध्ये मी कोणतीही कॉर्नफ्लॉवर, कोणतीही पीठ किंवा कोणतीही डाळ ॲड केलेली नाही आहे. आता अशा पद्धतीने आपण स्मॅश करून घ्यायचे. सगळ्या भाज्यांचा अर्क त्यामध्ये उतरला की त्यावरती थोडंसं गरम पाणी त्या भाज्यांवरती घालायचं, म्हणजे जे काही त्याच्यामधल्या राहिलेले पौष्टिक घटक असतील तर ते आपल्या सूपमध्ये उतरले जातील. अशा पद्धतीने याचा चोथा झालेला आहे आता आणि आपण ते आता बाजूला ठेवूया आणि हा जो सूप काढलेला आहे तो आता गॅसवरती ठेवून घ्यायचा आहे. आता बघू शकता इथं मस्त असा आपला सूप तयार झालेला आहे. यामध्ये मी काळी मिरी घातलेली, अर्ध्या चमचला थोडीशी कमी, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. यामध्ये आपण मिरची आधीच घालून घेतलेली होती, त्यामुळे इथं तिखट घालायची काही आवश्यकता नाहीये. मला मगाशी सांगायचं राहिलं की बोलताना की त्यामध्ये एक मिरची घातली होती तिखट. जर मिरची तिखट नसेल तर दोन मिरची छोट्या घालून घ्यायच्या आहेत आणि जर मिरची तिखट असेल तर एकच घालून घ्यायची. आणि जर लहान मुलं खाणार असतील तर यामध्ये मिरची नाही घातली तरीही चालू शकतं.
किंवा मग त्यानंतर तुम्ही थोडंसं लाल तिखट आपलं असतं तर ते थोडंसं किंचित वरनं घातलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं सूप आहे तो चांगला उकळवून घ्यायचा आहे. आता इथे छान अशी उकळी आलेली आहे बघू शकता आणि सूप अजिबात पातळ जास्त वाटत नाहीये, की व्यवस्थित असा आपला सूप तयार झालेला आहे आणि हेल्दी असा सर्वांच्या आवडीचा असा हा सूप आहे. नक्की करून बघा आणि गरमागरम सर्व करून घ्यायचा आहे. चला तर मग आपण सूप तयार झालेला आहे तर सर्व करून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि या दोन्ही रेसिपी एकदा करून बघा, नक्कीच आवडतील तुम्हाला. या थंडीच्या सीझनमध्ये अशा प्रकारचे सूप आहेत, हे सूप नक्कीच तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करा. अतिशय चविष्ट आणि हेल्दी सूप तयार होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. चहाच्या ऐवजी आपण अशा प्रकारचे सूप बनवू शकतो. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे अशाच काही नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.